झाडे लावा झाडे जगवा हा आवाज चळे नगरीमध्ये 1000 विद्यार्थ्यांच्या तोंडून घुमला असून चळे नगरीमध्ये सर्वत्र याचे कौतुक होत आहे. महाराष्ट्र शासनाने शैक्षणिक सप्ताहाचे आयोजन केले होते. त्याच धर्तीवर पंढरपूर तालुक्यातील चळे येथील श्री दर्लिंग विद्या मंदिर व कैलासवासी भास्करप्पा गायकवाड कनिष्ठ महाविद्यालय यांनीही हा सप्ताह मोठ्या जोमाने उत्साहात साजरा केल्याचे दिसत आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी भरभरून प्रतिसाद घेत पारंपरिक खेळ असतील, वाद्य असतील, तसेच इतर सर्वच खेळांचे प्रात्यक्षिक या शाळेमध्ये करण्यात आले. या शाळेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन प्राचार्य जे. बी. गायकवाड व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले. त्यामुळे मोठ्या जोमाने हा उत्साह शिक्षण सप्ताह साजरा करण्यात आला. आज त्याची सांगता चळे येथील झाडे लावा झाडे जगवा या जनजागृती रॅलीतून दिसून आली.